एकदम प्युअर शिकेकाई साबण आपण घरच्या घरी कसा बनवू शकतो हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी बघा, 1 चमचा आवळा पावडर घ्यायची आहे, 1 चमचा रिठा पावडर घ्यायची आहे आणि 1 चमचा आपल्याला शिकेकाई पावडर घ्यायची आहे. या तिन्ही पावडरी एक एक चमचा घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर यामध्ये काही तेलं मिक्स करायचे आहेत. तर इथं मी खोबऱ्याचं तेल 1 चमचा घेतलेला आहे, एरंडेल तेल 1 चमचा घेतलेला आहे आणि बदामाचं तेल 1 चमचा घेतलेला आहे आणि सगळ्यात शेवटी जे तेल घालणार आहे ते आहे जैतूनचं तेल म्हणजेच की ऑलिव्ह ऑइल. आता इथं असं काहीच नाही, जर तुमच्याकडे ही तेलं नसतील तर तुम्ही फक्त आणि फक्त 4 चमचे खोबऱ्याचं तेल जरी ॲड केलं ना तरीसुद्धा पुरेसं आहे. मी तर 4 प्रकारची तेलं ॲड केलेली आहेत. तर व्यवस्थित पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही जी पेस्ट आहे ती बाजूला ठेवायची आणि आपल्याला महत्त्वाची वस्तू जी लागणारी आहे ती म्हणजे कोणती, तर सोप बेस. सोप बेस तुम्हाला ऑनलाईन मिळेल आणि ज्या पण वस्तू मी वापरलेल्या आहेत त्या सगळ्याचे सगळे टॅग केलेले आहेत, तुम्ही खरेदी करू शकता. बघा, सोप बेस या पद्धतीने डबल बॉईल मेथडनी वितळून घेतला आणि सोप मोल्डमध्ये घातला. दुसऱ्या दिवशी बघितलं तर साबण तयार.